Hello, good morning. तर मला कालच व्लॉग बनवायचा होता, पण स्टँडचा थोडा इश्यू झाला, माझ्याकडून पाय पडले तर म्हणून म्हटलं आज तरी व्लॉग बनवूया. आणि नॉर्मल जी बेसिक कामं असतात ती माझी झालेली आहेत. आत्ता विचार करते की बाल्कनी क्लीन करते, कारण की आधी कसं व्हायचं, उन्हाळ्यामुळे फार धूळ यायची, पण आत्ता पावसाळ्यात इतकी धूळ येत नाही, त्यामुळे असं झाडून वगैरे सुद्धा क्लीन व्हायचं ते. आता बरेच दिवस झाले म्हणून मी क्लीन करते. हा जो बाल्कनीमध्ये सोफा सेट आहे तो जरा हेवी आहे, पण मी तसं ट्राय केलं तर मी उचलू शकते, कारण जेवढं काम आपल्या एकट्याने होत असतील तर त्या कामासाठी डिपेंड राहायला मला तरी नाही आवडत, कारण मग ते काम लांबतं की आज उद्या किंवा ते राहून जातं. त्यामुळे it's better की आपल्याला होत असेल तर ते आपणच करावं. फक्त पुसून काढली बाल्कनी, पण पाहिजे तेवढे मला क्लीन नाही वाटली, म्हणून मग थोडंसं पाणी टाकून वॉश करून घेतलं. आज मी तुमच्यासोबत डीमार्टचे भरपूर प्रोडक्ट शेअर करणार आहे. म्हणजे की आपण एखादं प्रोडक्ट घेतो आणि मग आपल्याला त्यावेळी ते छानच वाटतं, पण हळूहळू यूज केल्यानंतर आपल्याला कळतं की कसं आहे प्रोडक्ट. काही चांगलेही निघतात, काही नंतरही कळतं. म्हणून मी भरपूर प्रोडक्ट यूज केल्यानंतर आज मी रिव्ह्यू देते, म्हणजे की पडदे, हुक किंवा अजून बऱ्याच गोष्टी. तर व्हिडिओ नक्की पहा. फर्स्ट आहे हा हुक. तर मी आधी असे व्हाईट कलरचे छोटे हुक आणलेले, पण त्याला नॅपकिन लटकवलं तरी ते निघून जायचं, पण हा हुक खूप छान आहे. त्याला जरी ना नॅपकिन किंवा जड निघालं ना तरी पण हा निघत नाही. खूप छान आहे, तुम्ही नक्की हे बाय करू शकता. सेकंड आहे हे बेल्टसाठी. हे आम्ही खूप म्हणजे आधी आम्ही जिथे राहायचे ना तिथेसुद्धा आम्ही हे यूज केलं एक वर्षानुवर्ष, कितीही बेल्ट लटकवा हे निघत नाही. हे स्टिक केलेलं आहे आणि हे आपण असं ॲडजस्टसुद्धा करू शकतात. हे हुक हे मूव्हसुद्धा करू शकतात आपण. आणि जर तुम्हाला स्टिक नसेल करायचं तर इथे तुम्हाला स्क्रू दिलेला असतो, त्याने सुद्धा तुम्ही फिटिंग करू शकतात. नेक्स्ट आहे हे स्टोरेज बॉक्स. तर हे मी कधीच घेतलेत, पण याची क्वालिटी इतकी छान आहे आणि एकदा घेतलं तर तुम्ही कितीतरी वर्ष त्याने यूज करू शकतात. ह्याच्यामध्ये हे 3 साईज येतात. तर तुम्ही हे ऑफिससाठी किंवा किचनमध्ये, आता मी इथे टॉईज ठेवलेले आहेत. आधी मी इथे ट्रॉल्या नसायच्या तर मी ह्याच्यामध्ये सामान ठेवायची, अजूनही एकामध्ये ठेवते. तर हे खरंच खूप युजफुल आहे, हे तुम्ही नक्की घेऊ शकता. ह्या बरण्या, तर ह्या बघा 29 रुपयाला ह्या भरण्या येतात. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या भरण्यासाठी, जसं की हे जिरा आहे, हे ओवा, काळी मिरी आहे, त्यानंतर हे बेकिंग सोडा आहे, हे काळी मिरीची पावडर आहे. असं तुम्हाला जे कमी क्वांटिटी असतील ते भरण्यासाठी ह्या बेस्ट आहे. त्याच्यामध्ये अगदी कमी स्पेसमध्ये हे असं ट्रॉलीमध्ये तुमच्या इझिली फिट होतात.
हे पिलो कवर आहे, 35 रुपीजला एक पिलो कवर आहे. तर हा वॉश केल्यानंतर 1 ते 2 वॉशमध्ये हे पिलो कवर असा होतो. हे बघा, पूर्ण खराब होतो. तुम्ही मशीन वॉश करा किंवा हँड वॉश करा, काहीही करा, हे असं खराब होतं. तर हे पिलो कवर मी तरी सांगेन नकाच घेऊ. मग कोणते घ्यायचे तर मी घेतल्यानंतर यूज केल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल. हे पडदे आहेत, तर पडदे घेताना मागची साईड चेक करा. आधी मला ते लक्षात नाही आलं, पण हे जे व्हाईट कलरचं असतं पडद्यांमध्ये, जे शिलाई करण्यासाठी यूज करतात, पण ते वॉश केल्यानंतर निघून जातं आणि मग ते दिसायलासुद्धा चांगलं नाही दिसत. आणि हे जे रेड कलरचं आहे हे खूप छान आहे, वॉशसुद्धा तुम्ही छान करू शकता, मशीनलासुद्धा टाकू शकतात, त्याला काहीच नाही होत. तर घेताना मागची साईड फक्त बघून घ्या. आता द्वीपच्या स्कूलची सुटायचा वेळ झाला आहे आणि मी त्याला घ्यायला आलेली आहे. आणि तिकडे गार्डनमध्ये थोडा वेळ प्ले करत होता, थोडा नाराज वाटतोय, आता विचारते काय झालंय ते. काय खातोय?
चपाती आणि दूध.
तुला दूध खूप आवडतं? किती आवडतं? आणि दूध म्हणजे लहान असताना जेव्हा द्वीपला बाहेरचं दूध चालू केलं, 6 मंथला असल्यापासून आम्ही काव मिल्क यूज करतो. मग आता आम्हाला पण सवय झाली आहे. हळूहळू खा ना. तिथे काम चालू आहे, थोडा आवाज येईल. तर बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे, मग त्याचा आवाज येतो, मग पुन्हा मला आता व्हॉइस ओव्हर करायला लागतं. हा कवळा बांबू आहे शीन, ह्या वालामध्ये टाकून मी आता भाजी करते. बरेच जण मे बी ह्याला काहीतरी वेगळं बोलत असतील, काही काहींना हा काय प्रकार आहे ते सुद्धा माहिती नसेल, पण आम्हाला सर्वांना हे खूप आवडतं. आज गुरुवार आहे, तर गुरुवारी तुम्हाला माहिती असेल की मी भाजी आणायला जाते मार्केटमध्ये आणि आज दीपपूजनसुद्धा करायचं आहे, मग वेळ होईल त्यामुळे मी लवकर जेवण बनवते.
मग मम्मी, मला ब्लॅक स्केच पेन पाहिजे. मग मला ब्लॅक स्केच पेन बॉर्डर करायला अशी.
हां आहे ना, आपल्याकडे आहे ना, पण
हो, आहे ना.
स्टडी टेबलवर बस ना.
नको.
का?
स्टडी टेबलवर मला नाही जमत. तुम्ही स्टडी टेबल खायला साठी ठेवले. खायला खायला. तर इटिंग टेबल जास्त घ्यायला पाहिजे, इटिंग टेबल. मम्मी, स्केच पेन पाहिजे मला.
ना ना घे, ड्रॉवरमध्येच आहे फर्स्ट.
नाही नाही, परमनंट ना. अरे, मला स्केच पेन पाहिजे, ब्लॅक स्केच पेन.
तर आत्ता 4:45 वाजले आणि आता 5 वाजता वगैरे मार्केट ओपन होत. भाजी वगैरे घेऊन येते आणि ड्रेस सुकलेच नाही पावसामुळे, त्यामुळे मग आता जे आहेत ते मी घालते. 5:45 झाले आणि मी आता हे भाजी मार्केटमधून भाजी वगैरे घेऊन आले. दीपपूजनसाठी मी फ्लावरसाठी बाजारात मार्केटमध्ये म्हणजे खूप ठिकाणी गेली, कुठेच फ्लावर मला मिळालं नाही. म्हणजे आज असं काय झालं काय आयडिया नाही मला सुद्धा. आणि हे जे हे आहे ना मी बोललेली हे शीन कवळा बांबू, ह्याच्यामधून आता पाणी काढून घ्यायचं. तर हे व्हाईट कलरचं असतं, पण ह्याच्यामध्ये हळद म्हणजे ते टिकवण्यासाठी हळद आणि मीठ टाकून ठेवलेलं आहे, म्हणून ते येल्लो झालं. तर पूर्णपणे याचं पाणी काढून घ्यायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडी चिंच किंवा एक कोकमचा तुकडा आंबट जो असतो तो, किंवा मग हे आगळ एक अगदी थोडा ॲड करते. भाजीसाठी कांदा, टोमॅटो आणि आपले बेसिक मसाले इतकंच ॲड केलेले आहे आणि हा बांबू. आता दीपपूजनसाठी ही गूळ घेतलेला आहे मी आणि याच्यामध्ये तो गूळ आणि पाणी हे थोडंसं उकळवून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने गव्हाचं कणिक आहे ते मळून त्यापासून दिवे तयार करायचे आहेत. हे पीठ आहे, त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे पीठ मी टाकून मळून घेते. थोडं घट्टसरच ठेवायचं आहे आणि आता 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि यात मी साजूक तूप ॲड केलं आहे. बरेच जण ना 6 वाजतासुद्धा येतात भाजी विकायला किंवा कडधान्य, ते 6 वाजता तिकडे बसतात. आत्ता जाऊन बघते की फ्लावर वगैरे काय मिळालं तर. आणि फायनली फ्लावर मिळाले. ही लास्ट 2 पिशव्या बाकी होत्या, त्याच्यातली एक मला मिळाली. तर मी सुरुवात करते. दीपपूजन झालेलं आहे आणि इथे मी हे समईसाठी असं आणलं आहे आणि हे दिव्यांसाठी हे छोटं वालं. घरातल्या सर्व दिव्यांची पूजा करतात, पण मी इथे जास्त सामान आणलं नाही. मग माझ्याकडे जे दिवे होते मी त्यांची पूजा केली आणि बाकी हे 5, 7 किंवा 11 हे पिठाचे तयार करायचे. जी रेडी आहे वालाची आणि ते शींद म्हणजे की तो बांबू, तर मग पापड फ्राय नाही भाजूनच घेते, मी जेवण करून घेते. डीमार्टचे प्रोडक्ट किंवा कुठलेही प्रोडक्ट असू दे, ते कधी ना कधी खराब होतात, पण आपल्याना असं तरी वाटते की ते काही वर्ष तरी टिकले पाहिजे. पण कधी कधी अगदी थोड्या काही दिवसात किंवा एका वॉशमध्ये काही गोष्टी खराब होतात, म्हणून मी तुमच्यासोबत हे शेअर केलं. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.